Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
घटना घडलेली चोपडा इथं, त्यानंतर आपण काय काय चौकशीचे आदेश दिलेले आहेत?
अ, सर्वांना नमस्कार. मी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद जळगाव. अ, जी अ, जी घटना चोपडाला घडली त्याच्यात अ, काहीतरी प्राथमिक स्वरूपात निदर्शनास आलेला आहे. त्याच्यात एक मुद्दा हे आहे की उपकेंद्रावर जी कार्यवाही नर्सने केली ते काय केली, नेमकं का नाही केली किंवा काय केली हे सगळं पाहिलं जात आहे. त्याच्यासाठी आपण एक समिती नेमलो आहे ज्याचे अध्यक्ष अ, सिव्हिल सर्जन साहेब आहेत, त्याचे मेंबर्स अ, जिल्हा आरोग्य अधिकारी आणि ॲडिशनल सिव्हिल सर्जन केले गेलेले आहे की सगळ्यांचे बयान एक बार लिखितमध्ये घेऊन नेमकं तिथे झालं काय, काय नाही झालं आणि का झालं असं की अ, एक डिलिव्हरी रोडवर झाली याची तपासणी करण्याकरिता ती रिपोर्ट त्यांना एकतीस पर्यंत माझ्याकडे आणि शासनाकडे सादर करायची आहे.
तीन जणांची समिती आहे का ती?
हो.
मॅडम, या घटनेनंतर आपल्या प्रशासनाकडून काय बदल केले जाणार की अशी घटना घडू नये?
अ, तीन चार गोष्ट अ, नेहमी आपण आज शॉर्टलिस्ट केलेले आहे. त्याच्यात एक आहे की जी अ, तो सब सेंटर आहे तिथे एक आपण अ, पाडेपर्यंत जाण्यासाठी एक गाडी त्याला ॲम्ब्युलन्स म्हणून देण्याचा एक निर्णय अतिशय चांगला कलेक्टर साहेबांनी घेतला. आम्ही त्या अ, अ, त्या प्रस्तावाला आजच फॉरवर्ड करणार आहोत. दुसरा अ, तिकडे एक लोकल मागणी हीही होती की जर एमओ स्थानिक आणि ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर ही त्याच पाड्यांचं त्याच क्षेत्राचं ठेवलं गेलं मग ते लोकांना फोन वगैरे करायला, संपर्क करायला सोपं जाईल. तेही मान्य केलं गेलं आहे आणि तेही आपण अ, आज करणार आहोत.
संबंधित कर्मचाऱ्यांवर कोणती कारवाई होणार आहे मॅडम? साव अहवाल सादर.
अ, संबंधित कार्यवाहीवर अ, संबंधित कर्मचाऱ्यांवर अ, जी शिक्षा आहे ती प्रपोर्शनेट घेऊ घेतली जाणार आहे. मग त्यांनी जर मॅलाफायडी इंटेन्शन असेल की बाबा हे जाणून बुजून त्यांना तिथे डिलिव्हरी न करणे, बोलवणे हे सगळं केलं गेलं असेल तर त्यांना सस्पेंड किंवा डायरेक्ट बडतर्फ केलं जाईल.
कधी?
मॅडम, माहेर घर जी योजना आहे त्या.
एकतीस मेला जे आमचं अहवाल सादर होईल ज्याच्यात त्यांनी जबाबदारी ठरवणं अपेक्षित आहे त्याच्यानंतर ही शिक्षा नक्की शंभर टक्के दिली जाणार आहे की ते अ, जे नवरा बायको होते ते उपकेंद्राला आधी आलेले आहे तर उपकेंद्रावर त्याची त्यांची डिलिव्हरी होणे अपेक्षित होती तर ते नेमकं अ, नर्सने एन एमने तिथे लोकल राहत असतानाही नेमकं का केलं का केलं नाही याचं आपण चौकशी करत आहोत. पण प्रथम निदर्शनीस हे आहे की ते तिथे जाऊन सुद्धा तिथे डिलिव्हरी का झाली नाही हे आपण तपासतोय.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.